ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली येथे कैलासवासी राकेश म्हात्रे यांच्या चव्वेचाळीसव्या जयंतीनिमित्त भव्य नेत्र चिकित्सा शिबिर व गरजूंना अन्नदान वाटप. कैलासवासी राकेश म्हात्रे यांच्या चव्वेचाळीसव्या जयंतीनिमित्त कैलासवासी राकेश म्हात्रे सेवाभावी संस्था, रॉयल ग्रुप फाउंडेशन व ऍपल हॉस्पिटल यांच्या वतीने ऐरोली येथील ऍपल हॉस्पिटलमध्ये भव्य नेत्र चिकित्सा शिबिर व गरजूंना अन्नदान वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाण्याचे माजी नगरसेवक राजाभाऊ गवारे, सामाजिक कार्यकर्ते राजेश शहा, समाजसेवक सुजित नायनुरगुणे, जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेनेचे नवी मुंबई उपाध्यक्ष अतुल देशमुख, नवी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष किशोर आंग्रे, ऍपल हॉस्पिटलचे एमडी डॉक्टर धनोज गपाट, डॉक्टर नितीन बोरले, डॉक्टर संदीप मुळे, उद्धव ठाकरे गटाचे विभाग प्रमुख दिलीप म्हात्रे, समाजसेवक अनंत भगत यांच्यासह अनेक मित्र परिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर नेत्र चिकित्सा शिबिरास ऐरोलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी तीन वाजेपर्यंत सुमारे सत्तर नागरिकांनी आपल्या डोळ्यांची मोफत तपासणी करून नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनीष मिराणी यांच्याकडून मोफत सल्ला व उपचार सुद्धा करण्यात आले. यावेळी दहा रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार होती, परंतु लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता ही संख्या वाढवून पंधरा रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया येणार असल्याचे ऍपल हॉस्पिटलचे एमडी डॉक्टर धनोज गपाट यांनी जाहीर केले. या प्रसंगी डॉक्टर मनीष मिरणी यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मध्ये अ, बरेच आजार असतात. म्हणजे मेन तर डोळ्याला चष्माचा नंबर आलेला असतो, त्याच्यासाठी पेशंट्स म्हणतात की आम्हाला डोकं दुखतं, डोळ्यातून पाणी येतं, असे लक्षणं येतात. आणि अ, वयस्क लोकांना मोतीबिंदू हा कॉमन आजार असतो. मोतीबिंदूशिवाय काचबिंदूचंही आता हल्ली प्रकरण आपल्याला दिसून आलं आहे की काचबिंदू म्हणजे ज्याला ग्लाउकोमा म्हणतात ते पण जास्त आहे. तर हे सगळ्यांची एक कंप्लीट चेकअप झालं पाहिजे, तसं आपण त्याला अ, मग योग्य आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. चष्माचा नंबर असेल तर चष्मा लावायला पाहिजे, कंटिन्यू लावायला पाहिजे आणि प्रत्येक सहा महिना किंवा ॲटलिस्ट वर्षामध्ये एकदा डॉक्टरकडे दाखवलं पाहिजे. आणि कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू असला तर त्याला ऑपरेशनच त्याचा पर्याय आहे. ऑपरेट करून मग त्याचं अ, पुढे समजा काय अ, अ, त्रास असला तर मग डॉक्टरला परत जाऊन दाखवायचं. बाकी आता मोस्ट ऑफ the times ते डॉक्टरला पण दाखवायला नको एकदा कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं. आणि कॅटरॅक्टचं ऑपरेशन झाल्यावरती लगेच अ, समजा एक आठवड्यात अ, सगळं नॉर्मल वर्क वगैरे रिझ्यूम आपण करू शकतो. म्हणजे एकदम आता कॅटरॅक्टची जी सर्जरी आहे ते एकदमच अ, हे झालेली आहे, ॲब्सोल्युटली ज्याला टाईम नाही लागत तशी सर्जरी आहे आणि त्याची पोस्ट ऑप रिकव्हरी पण फास्ट असल्यामुळे काही जास्त टाईम आपल्याला सेव हे करायला नको, घरी बसून राहायला नको.
प्रसंगी ऐरोली सेक्टर सोळा येथील एम बी फाउंडेशन या संस्थेमधील स्पेशल मुलांना समाजसेवक सुजित न्यायनिर्गुणे यांच्या हस्ते फळवाटप करण्यात आले. तसेच ऐरोली पटणी येथील डीमार्ट मागील वस्ती व सुलाईदेवी येथील झोपडपट्टीतील गरजूंना अन्नदान करण्यात आले. सदर सामाजिक उपक्रम साजरा करण्याकरिता मंदार खांडके, शिवा काटकर, जयेश कासारे, साई गायकवाड, जब्बार शेख, प्रतीक जाधव, विवेक गायकवाड, स्वप्नील भालेगरे, करण मडवी, सुनील केदार, तुषार भोसले, सोमेश बडे, भावेश राऊत यांनी मोलाचे सहकार्य केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राजू शिंगे, अविनाश मिश्रा, शशिकांत गायकवाड, धनंजय जाधव, सचिन नलावडे, युवराज गायकवाड, प्रवीण शिरसाट, विपुल जाधव, गौरव राऊत, राजू सपकाळ, किशोर जोनव, विजय जाधव, पवन शेट्टी, निशाल राय, प्रशांत चव्हाण, निलेश काळे, स्वप्नील कोळेकर व छोटू यांनी परिश्रम घेतले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज राकेश म्हात्रे यांच्या चव्वेचाळीसवी जयंतीनिमित्त कैलासवासी राकेश म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था, त्याचबरोबर रॉयल फाउंडेशन ग्रुप, त्याचबरोबर ॲपल हॉस्पिटल यांच्या वतीने आज आमच्या मित्राची आठवण म्हणून त्याच्या स्मरणार्थ आम्ही आज ॲपल हॉस्पिटलमध्ये नेत्र रोग याबद्दलची माहिती व त्यानुसार त्या अनुषंगाने मोतीबिंदू यासाठी शिबिर आयोजित केलेले आहे व त्या शिबिरामध्ये प्रथम येणाऱ्या दहा नागरिकांसाठी आम्ही हे मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत करणार आहोत. पण आज भेटलेल्या ह्या नेत मोतीबिंदू शिबिरास असा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला की यामध्ये जवळपास ऐरोली नगरीतील, रबाळे नगरीतील, विटाव्या नगरीतील अशा ह्या सगळ्या नगरीतून जवळपास सत्तर एक पेशंट्सनी आपले नेत्ररोगाचे शिबिरामध्ये लाभ घेतला व आम्ही संस्थेमार्फत दहा रुग्णांना आम्ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया मोफत करणार होतो. पण हा प्रतिसाद बघता आम्ही दहाच्या ऐवजी आता पंधरा रुग्णांचे आम्ही मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आपल्या ॲपल हॉस्पिटलमध्ये करणार आहोत व त्यासाठी आम्हाला सर्व संस्थेचा हातभार लागणार आहे. त्याचप्रकारे आम्ही राकेश म्हात्रे याची आठवण म्हणजे तो आमच्यातला एक मित्र आहे. आज त्याला जाऊन बरेच वर्ष झाले, जवळपास अठरा वर्ष झाले, तरी तो आज आमच्यामध्ये आहे व त्याच्यानिमित्त आम्ही हे असे विविध उपक्रम गेल्या अठरा वर्ष सातत्याने करत आहोत. आज उपक्रमामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही अन्न वाटप व फळांचे वाटप, त्यामध्ये वैशिष्ट्याने M B A foundation, sector एकोणीस छत्रपती चाळ, रबाळे रबा सुलाई नगर या ठिकाणी, त्याचप्रमाणे डीमार्टच्या या स्लम ह्या ठिकाणी आम्ही सर्वांनी, सर्व मित्रपरिवारांनी त्याची एक आठवण म्हणून आम्ही ह्या आज अन्नदान व फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.
राकेश म्हात्रे हा आमचा लहानपणाचा मित्र होता. काय तर त्याच्या श्रद्धांजलीच्या ह्याच्याने आम्ही दरवर्षी आमची पोरं, आमचा ग्रुप हा कार्यक्रम ठेवत असतात. आज त्याच्या आज जास्त जल्लोषाने पोरं आली आहेत आणि चांगला कार्यक्रम होतोय. इथे काही अपंग लोकांना फळ वाटप, परत तिथे मदत इथं बाजूच्या आता झोपडपट्टीमध्ये आपण जेवण वाटप करणार आहे आणि असेच भरपूर काही काही कार्यक्रम आहे, ब्लड डोनेशन बिनेशन हे सगळं चाललं आहे. दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आपण करतो.
मी जयश्री पाटील, एम बी ए फाउंडेशनचे सी ई ओ. मी राकेश म्हात्रे यांच्या च चव्वेचाळीस जयंतीनिमित्त सर्वांना अभि धन्यवाद देते की आमच्या मुलांसाठी इथे येऊन फ्रूट्स वाटणं वाटप केलं आणि ह्या मुलांचा विचार केला की इथे येऊन त्यांची काहीतरी सेवा करावी म्हणून. Thank you.
सव्वीस डिसेंबर आमचे मित्र राकेश म्हात्रे यांच्या चव्वेचाळीस जयंती जयंतीनिमित्ताने बरंच सकाळपासून उपक्रम राबवले आहे. आज बऱ्याच ठिकाणी फळ वाटप, अन्नदान आणि बऱ्याच ठिकाणी भेटीगाठी झालेली आहेत आणि आमचे बऱ्याच ठिकाणीतून मित्रमंडळी येऊन आजच्या प्रोग्रामला त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांच्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.